नमस्कार सर्वांना, आज मी दोन पदार्थ बनवणार आहे, तेही नाचणीपासूनचे. एक आहे नाचणीची आंबील आणि दुसरा पदार्थ म्हणजे नाचणीची भाकरी. आणि तुम्हाला माहीतच असेल, नाचणीची आंबील आणि नाचणीची भाकरी ही सर्वांनाच आवडते आणि ती पौष्टिकसुद्धा असते. त्याच्यामध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे भरपूर प्रमाणात. त्याच्यासाठी नाचणीची आंबील आणि नाचणीची भाकरी सर्वांनी खावी, ह्याच्यासाठी मी दाखवणार आहे आज मी नाचणीची आंबील कशी बनवते. तर एक वाटी मी अर्धी वाटी ताक घेतलेला आहे आणि अर्धी वाटी ताकामध्ये मी 2 चमचे टेबलस्पून नाचणीचं पीठ मिक्स करते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी चांगलं मिक्स करून हे 4 तास असंच मिश्रण ठेवणार आहे. आणि तुम्हाला थोडी आंबील आंबट चालत असेल, आंबील ही रात्री ताकामध्ये नाचणीचं पीठ भिजत घालायचं असतं ॲक्च्युली आणि दुसऱ्या दिवशीच करायचं असतं, त्याच्यामुळे आंबील ही चांगली बनते. आता इथे मी 4 तासासाठी भिजत घालणार आहे. हे असंच मिश्रण ठेवून द्यायचं आहे 4 तासासाठी. इथं आता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस चालू करते. आणि आपण 4 तास भिजत घातलेलं नाचणीचं पीठ ताकातलं आता ह्या पॅनमध्ये मी ओतते. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काही घालायचं नाही आहे. साधारण 2 वाटी होईल एवढं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आंबील शिजण्यासाठी मी आता इथे 3च वाटी मी आंबील बनवते. मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. ह्याच्यात साधारण अर्धा चमचा टीस्पून मी मीठ घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे लसूण आणि आलं थोडं ठेचून घालणार आहे. त्याच्यात बारीक पेस्ट करायची आहे.
सतत हलवत राहायचं आहे, दाट होऊन गाठी होऊ नयेत ह्याच्या पिठाच्या, एकसारखं आंबील शिजावी. आणि आता ही पेस्ट टाकते, आलं लसूण पेस्ट. अगदी सोपी आहे, साधी आहे, पण खूप चवीला आणि छान स्वादिष्ट होते आणि पौष्टिकही आहे. एक 20 मिनटं बारीक गॅसवरती शिजवली की छान तयार होते. आता इथं आंबील तयार झालेली आहे आपली. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढते. आता ह्या प्लेटमध्ये मी नाचणीची भाकरी करण्यासाठी पीठ घेते. नाचणीचं तुम्ही नाचणी आणून दळून पण आणू शकता, नाहीतर तयार पीठसुद्धा बाजारात जे अवेलेबल आहे त्याचीसुद्धा चांगली भाकरी होते. आता मी हे बाजारात जे तयार पीठ होतं अवेलेबल तेच आणलेलं आहे. त्याच्यात मी गार पाण्याचाच वापर केलेला आहे, गरम कोमट पाणी नाही घातलेलं. चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. चांगलं मळल्यामुळे चांगली भाकरी येते, तुटत वगैरे नाही. आणि नाचणीची भाकरी गरम गरम खायलाच चांगली असते. पीठ मळून झालेलं आहे. गॅसवरती भाकरीचा तवा ठेवते. चांगला तापपर्यंत आपण भाकरी थापून घेऊयात. भाकरी थापण्यासाठी गोळा तयार करून घेते. नाचणीचं पीठ लावून थापायची आहे भाकरी.
नाचणीचं पीठ थोडं चिकट असतं. आता ही bhakari तयार आहे. तव्यात टाकून घेते मी. भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे साधारण. आता 1 मिनिटासाठी चांगली भाजू द्यायची एक साईड आणि त्याच्यानंतर मी पलटणार आहे. आता ही bhakari थोडी गॅसवरती भाजून घेते. मस्तपैकी फुगलेली सुद्धा आहे, पाहू शकता. छान अशी नाचणीची bhakari तयार आहे आपली. माझा हा व्हिडिओ नाचणीची आंबील आणि नाचणीची bhakari कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.